हा जिल्ह्याचा नसून अनेक जिल्ह्यांचा प्रश्न निर्माण झालेला आहे निश्चितच आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस पडलाय आणि जणू काही धकपुटी झाली अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आता मी मात्रेवाडी येथे आलेली आहे खरं तर आज दिवसभर इथल्या पूरग्रस्त किंवा पावसामुळे झालेल्या हानीला भेट देण्याचा माझा पहिला दौरा होता पण मुख्यमंत्री महोदय बीड जिल्ह्यात येत असल्यामुळे प्रोटोकॉल प्रमाणे मला तिथेही जायचंय तर मी आ, आज काही ठिकाणी पाहणी करणार आहे मग मी अधिकाऱ्यांची बैठक देखील येणार आहे या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सर्वांनी पंचनामे करावे जे काही करा मी पाहते आता अधिकाऱ्यांनी पंचनामे देखील करायला सुरुवात केलेली आहे कॅबिनेटमध्ये देखील आम्ही या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांना अशा वेळी दिलासा देण्यासाठी सरकार संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहील अशा प्रकारची भूमिकाच घेईल असं आम्ही पालकमंत्री म्हणून तसाच रिपोर्ट सरकारला देणार आहोत खूप अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे कधी पाऊस नाही पडला गेल्या अनेक दशकात इतका पाऊस पडलाय त्याच्यामुळे पाण्याची पिण्याच्या पाण्याची वगैरे पुढच्या एक दोन वर्षाची जरी प्रश्न मिटलाय तरी आज शेतकऱ्यांना हाताशी शे आलेलं पीक हे गेल्यामुळे त्यांची फार परिस्थिती गंभीर आहे संपूर्णपणे पंचनामे करून ते अहवाल सरकारला पाठवून शेतकऱ्यांना काय मदत करता येईल याच्या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक भूमिका घेईल